सोलार बसून दीड वर्ष उलटले तरी जोडणी न दिल्याने नांदेड जिल्हा परिषदेचे सोलार धूळखात पडून असल्याचा प्रकार समोर आला होता. जवळपास सत्तर ते ऐंशी लाख रुपये खर्चून सोलार बसवण्यात आले होते. मात्र महावितरणची जोडणी न दिल्याने सोलार बंद अवस्थेत होते. सोलार बसूनही वापराविना पडून असल्याने जिल्हा परिषदेला दर महिन्याला लाखो रुपयाचे बिल भरावे लागत होते. जिल्हा परिषदेचा हलगर्जीपणा उघड केल्यानंतर आमदार आनंद बोंढारकर यांनी जिल्हा परिषदेला भेट देऊन पाहणी केली. यावेळी अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलेच धारेवर धरले होते. मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी स्वतः लक्ष घालून सोलार सुरू करून घेण्यासाठी पाठपुरावा केला. शनिवारी महावितरणने जोडणी देऊन सोलार यंत्रणा सुरू केली.
सोलरचं बघा, दीड वर्षापूर्वी म्हणजे एकतीस मार्चला आपलं काम झालेलं आहे. फक्त मीटर कनेक्शनमुळं थोडं तांत्रिक अडचणीमुळं आपल्याला वेळ लागलेला आहे आणि ते काम पूर्ण आता कालच्या शनिवारी पूर्ण होऊन आपली पूर्ण यंत्रणा सोलरचं काम सुरू झालेलं आहे. तांत्रिक अडचणी म्हणजे फक्त मीटर कनेक्शन राहिलेले होते आणि मीटर कनेक्शन आता झालेले आहेत. आपण त्यांना हे दिलेली होती म्हणजे माहिती पूर्ण, पण यदा कदाचित होऊ शकते त्यांच्या किंवा आमच्या ह्याच्यामुळं समजा पूर्तता करण्यात कामाचे काही वेळ लागला असेल त्याच्यात तांत्रिक अडचण दोघांच्यामुळं, त्याच्यामुळं दोघांच्या सौजन्याने आता काम सुरू झालेलं आहे. हे म्हणजे शेवट गोड झालेलं आहे समजा.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T, J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.